साधारणपणे पंचवीस वर्षापूर्वी आढळराव नावाचा एक इसम खेड लोकसभा मतदारसंघात उभा राहिला. त्याचं काहीही अस्तित्व नव्हतं. तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करत होता. परंतु कपटी वृत्ती ही पहिल्यापासूनच त्यांच्या रक्तामध्ये भिनलेली होती आणि म्हणून ते ऐनवेळेस शिवसेनेत गेले आणि शिवसेनेत जाऊन त्यांनी आपल्या सर्व तरुणांना भुलवलं की माझा संपूर्ण, मी बाकीच्या तालुक्यांचं बोलत नाही, परंतु संपूर्ण जुन्नर तालुक्याचा आराखडा तयार केला मी विकासाचा. काहीतरी काय वाकड्या तिकड्या काढलेल्या ब्लूप्रिंट मी स्वतः त्यावेळेस पाहिलेले आहेत. त्यावेळेस मी सुद्धा एक पंचवीस वर्षाचा तरुण होतो आणि कुठेतरी वाटलं की माझ्यासारख्या समवेत तरुणांना काहीतरी रोजगार मिळेल आणि आपल्या तालुक्याचं नक्कीच काहीतरी भवितव्य हा माणूस काहीतरी उज्ज्वल करून दाखवेल. कारण तर तो सांगत होता माझी स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी आहे, आम्ही असं करतो, मी तसं करतो, फलाना विस्तारा डोंबरवाडीला म्हटलं मोठी एम I D सीच टाकतो. भुलले लोक आणि भरपूर मताधिक्याने त्या माणसाला लोकांनी निवडून दिलं. पहिले पाच वर्ष गेले, काही नाही. शेवटच्या चार वर्षात आला आणि माझं ते प्लॅनिंग चालू होतं. पुन्हा फसवलं, पुन्हा लोक फसली, पुन्हा आला, पुन्हा फसवलं. आणि मग आता खऱ्या अर्थाने सर्व लोक जागी झालेले आहेत. एका खोट्याड्या माणसाला किती वेळा निवडून द्यायचं? आज मी त्यावेळेस पंचवीस वर्षाचा होतो, त्यांनी रोजगाराचं स्वप्न दाखवलं, त्याने इंडस्ट्रीचं स्वप्न दाखवलं. माझ्यासारखे किती तरुण फसले असतील. मी राष्ट्रवादीचा होतो, मी त्यावेळेस फसलो नाही, परंतु त्यावेळेचे तरुण फसले असते, चाळीशीच्या पुढे गेलेत ना त्यांना आज नोकरी लागू शकत ना ते दुसरा काही कामधंदा करू शकत. मग इतकं जर त्या माणसाने आपल्याला फसवलं असेल आणि आता तर म्हणतोय मला मंत्रीपद मिळणार आहे, अरे पंधरा वर्ष लबाडाचा अवतरण जर कुणी जेवलं नसेल, निश्चय वासावरती तू सगळ्यांना हे केलं बोलवलं, तर आता या पाच वर्षामध्ये एक अमोल कोल्हेसारखा एक टॉपरचा टॉपर क्लास नेहमीच मग शालेय जीवनामध्ये टॉप टॉपच्या शिक्षणात टॉपमध्ये येणारा, नंतर अभिनयाच्या क्षेत्रामध्ये टॉपला असणारा, आज तो छत्रपती शिवाजी महाराजांचा शंभूराजांचा इतिहास एकशे अठ्ठावीस देशांमध्ये त्याने दाखवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महिमा असेल, शंभूराजांचा महिमा असेल, आणि त्या प्रत्येक टॉपमध्ये काम करण्याच्या दृष्टिकोनातून हा माणूस लोकसभेमध्ये सुद्धा तुमच्या आमच्या सर्वांचा प्रश्न त्या ठिकाणी मांडून आपल्या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण हा संदेश आपल्या सर्व नातेवाईकांना द्यावा, आपल्या मित्रमंडळींना द्यावा, सर्वांना द्यावा. आणि या अमोल कोल्हेला पवार साहेबांच्या पवार साहेबांचे विचार लोकसभेमध्ये पोहोचवण्यासाठी, पवार साहेबांना बळ देण्यासाठी, का आपल्याला पवार साहेबांना बळ द्यायचंय तर मी तुम्हाला सांगतो. पवार साहेब पंधरा वर्ष दिल्लीमध्ये होते. तुम्हाला कधी चणचण भासली का? संतोष भासली का कधी चणचण?
त्यांनी कांद्याचे पाहिलं, कांद्याचं आयात धोरण त्यांनी आखलं, साखरेचं निर्यात धोरण त्यांनी आखलं, सर्व त्यांनी शेतीसाठी जे करायचं त्या गोष्टी केल्या. परंतु या पाच वर्षामध्ये या सरकारने साखर आयात कर, कांदा आयात कर, डाळी आयात कर, संपूर्ण शेतकरी हा नाडला गेलेला आहे या सरकारच्या धोरणामुळे. त्यांना मला काही कळत नाही शेतकऱ्यांनी काय त्यांचं घोडं मारले, परंतु जर कधी कदाचित हे पाच वर्षामध्ये हे सरकार आलं तर मला नाही वाटत कोणता शेतकरी या ठिकाणी जगेल. या शेतकऱ्याला वेठबिगार करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या डोक्यामध्ये शेतकऱ्यांविषयी काय तिरस्कार आहे हे मला माहित नाही, काय तिरस्कार आहे मला माहित आहे, परंतु या ठिकाणी शासनाचा कॅमेरा आहे, मी या ठिकाणी ते बोलू शकत नाही, कारण त्यांनी जे केलंय, त्यांना जे आपल्याला मिळालेलं आहे इंदिरा गांधीपासून, ते त्यांना आपल्याकडून कदाचित हिरावून घ्यायचंय. आपण ध्यानात घ्या, लाल बहादूर शास्त्री, इंदिरा गांधींनी जो निर्णय घेतला त्याच्यामुळे तुम्ही आज आम्ही आज शेतकरी सक्षम झालेलो आहे, आपल्याकडे जमिनी आलेल्या आहेत. नाही तर त्यापूर्वी आपण काय करत होतो, एक वेठबिगार होतो. आणि तेच करण्याचं काम भविष्यामध्ये या बीजेपी सरकार, शिवसेनेच्या सरकारला करायचं आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, मी जास्त काय बोलत नाही, आम्हाला अजून बरंच जायचंय. अतुल शेठच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक गाव ना गाव पादाक्रांत करतोय आणि ह्या ज्या भावना आहेत, ज्या शेतकऱ्यांना कुठंतरी जो खड्डा खणलेला आहे या गव्हर्नमेंटनी, तो खड्डा भरण्यासाठी कुठंतरी मदत होते का याच्यासाठी आम्ही प्रत्येक गाव ना गाव वाडी वस्ती हे करतोय. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या एकोणतीस तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून सर्वांनी अमोल रामसिंग कोल्हेला केंद्रामध्ये पाठवण्याचं काम करायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.